राज्य सरकारच्या जलसिंचन विभागाअंतर्गत जल व्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले असून या अनुषंगाने कार्यकारी अभियंता निलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पेठ तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी करंजाळी या ठिकाणी शेतकरी संवाद करण्यात आले होते. या मेळाव्यात विभागाचे प्रमुख निरंजन खिल्लारे यांनी लाभधारक शेतकऱ्यांशी संवाद साधत जल व्यवस्थापनबाबत शेतकऱ्यांच्या विविध शंकांचे निरसन केले. यावेळी महसूल विभाग, पंचायत समिती विभाग, कृषी विभाग आदींनी सहभाग नोंदवला. पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.